नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 25 मार्च 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3352 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2430 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3501 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2454 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3151 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2984 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,011 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9524 रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4531 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5665 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5581 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7050 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3890 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3890 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3890 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4276 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4532 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4505 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.